बाबा पकडला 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 पकडला. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dipesh Warke या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आहे चौथा दिवस. तर आज आपल्याला चढायचा आहे खंडाला घाट. आता घाट चढताना कसं होते ते मी तुम्हाला सगळं दाखवत आहोत, तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सध्या तर आपली पोरा लागल्यान तयारी करायला. तर चलो गाईस, आता आपण घाट चढण्यासाठी झालेले सज्ज. तर मित्रांनो कसा सकाळी ना सकाळच्या सत्रामध्ये आम्ही पोचलेलो एक खंडाला घाटात. आता घाटामध्ये बाई शॉर्टकट मारायला लागल, कारण की खंडाला घाट बोलला म्हणजे लय बेकार चढायला काय आम्हाला जमने नाही जमला म्हणून मारला शॉर्टकट. शॉर्टकट मारून आता आपण डायरेक्ट डोंगरीमधून चढणार आहोत. शिंगरोबा मंदिर पडघा. बाई यांचा फोटो काढूनच दिवस चालले. चलो चलो, hi bye bye, <laughs> love you love you. <laughs> कसा रम्य वातावरण, एक नंबर. जरा मोबाईल बाहेर जेवायला हवा लय टाईट झाले, कारण की लय बेकार हवा आहे. एकुलता एक आहे, आसरा आहे, सहारा आहे, सगळंच काय आहे. जर याला काय झाला तर माझ्या पहिले कवडीला धक्का बसेल व्हिडिओ काढायचा कशा, त्यामुळे काय करत नाही. माझ्यापेक्षा जास्त तो जपतो मोबाईलला आपला कवडे. बघा मित्रांनो कसं आहे माऊलीची पालखी चालले. हो हो काय फायनली पोहोचले आपण नाश्ता करायला. चलो सगळे बसलेत बाबा. ए मुछड बेकार बेकार रे बेकार. ही लाईन तर कम आहे का? का तिकडं अजून मोठी लाईन लागली, तुम्हाला दाखवतो बघा. बाबा नाही रे, बसची लाईन आहे ती. पण घेतला तू?
जाम भूक लागली, आई शपथ सांगतो.
अरे चार वेळा गेला तू. अरे भावा जय एकविरा जय एकविरा जय एकविरा आपली. चला मग. हो मित्रांनो मिसल पाव, मिसल पाव खाण्यासाठी कशी बिलगल्यात बघा गाईस. खरोखर पन्या पन्या तू सूर्याच्या समोर उभा आहे म्हणून गोरा दिसतो पन्या. आई शपथ. आ चलो गाईस, बाकीच्या बी खाल्ला. जल जन्माला आलाय तिथून का आलाय तू?
पहिले खा, पहिले खा मग बोल, पहिले खा मग बोल. बाबा बाबा नको करू दे रुपयावर का ते बघ. तर गाईज नाही जास्त काय बोलता, मी पण खाऊन घेतो पहिले. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, रेकॉर्ड ब्रेक करायचा असेल तर आमच्या पडघ्याकरांकडे या, कारण की तुम्हाला सांगतो भावा तुम्ही किती भाव खाल्ले?
पंधरा पंधरा.
आहे
रेकॉर्ड मोडला, रेकॉर्ड मोडला.
आहे का? हा तुम्हाला कशावरून वाटतो का? इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ, वाटतो का ह्यो पंधरा पाव खाईल? तरी पंधरा पाव खाल्ले आणि आहे का पडक्यामध्ये सांगतो असे असे नमुने भरल्यात ना ते कुठंच भेटणार नाही. हो बाजूवाल्यांनी चौदा हे बघा.
कोणी दिले चौदा नाही खाल्ले बाबा, पंचवीस खाल्ले, पंचवीस.
मुच्चड का कुठे गेला मुच्चड? या याने बाबा चौदा पाव खाल्ल्यात. हा ज्याला खायचे तो आहे भुकाचा.
मंडलला लॉजला घालवलाय.
किती? ए बाबा तू मंडळ मंडळाला भिकारी करशील इथं.
त्यांच्या मुलं मंडळ लॉस.
हा खलास खलास. ये बाबा हे चला चला पोरानो चालत जाऊया. या विलाचं नाव जाम आहे. ही गाडी आपलीच होती, सध्या मी इथंच ठेवून दिले.
आयुष्याची ड्रीम कार.
ड्रीम कार हे माझ्या आजोबांनी इथेच टाकून दिली.
ही माझी ड्रीम कार आहे. काय लोक घ्यायचं का नाही?
हे माझ्या आजोबांनी इथेच टाकून दिली. जरा माझा आजोबा जास्त श्रीमंत होता त्यामुळे. बघितला मित्रांनो आयशा विला, इथली कहाणी तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल, जर नसेल माहिती युट्यूबला जाऊन सर्च करा. आईला जाऊ दे. बघा आयशा विला त्या समोरचा हॉटेल ना, त्याच्या समोर आपल्या ओपोजा पण आहे. सध्या बंद पडलेले आहेत कारण की ह्या विला मुलं चालत नाही, कारण की इथली घटना जाम खतरनाक आहे. चला चला फोटो बिटू नंतर काढा. चला गाईस, चलो चलो. तोड पब्लिक, तोड पब्लिक. समोरा समोर समोरा समोर मारतात, समोरा समोर. दिन्या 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 खरोखर कुत्र्यासारखा दिसतो. ए थांब तुला दाखव, तू बघू कसा दिसतो. आपल्या
चल बंटा येईल, चल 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 मारा मागे त्याला परत मारतील तुम्ही.
मुच्छडला मारला होता त्यावर. ए सॉरी सॉरी सॉरी. ए थांब रे, थांब थांब, खास इकडे बघ, इकडे बघ मुच्छड, माझ्याकडे बघ बाबा. मी तुला काय केलंय का? मी तुला जादू दाखवतो. हे बघ इकडे बघ, एक नंबर दिसतो. थांब, बॅकग्राऊंड बॅक बॅकच्या ह्याच्यात. <laughs> तू हा का? थांब रे.
नाक साफ आहे माझा.
थांब, नाक बघितला मित्रांनो कसं आहे आपला कसं.
तुझी पण मारला सॉरी बोल आहे का तिच्या मी होता का नाही?
सॉरी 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 मित्रांनो. बघा आमचं आज पालखी पोचणार आहे, त्यामुळे इथं खेळा आहे जम्पिंग जपांग, ते सगळे खाऊ पिऊ गोळा करून न्यायचे. तर आता इथे एंट्री मारते, बघू कसा काय, मग जाऊ आपण. मावशी येऊ का?
येऊ ना? चला, आई बोलली या तर चला बघू काय आतमध्ये कसं आहे. बघा मित्रांनो, खाऊ बिऊ सगळा ठेवलेला आहे. ह्याच्यात झोपायचं ना, हे सगळं खाऊ घेऊन यायचं. साक्षी झोपतो, सार्थक झोपतो का?
एकदा दाखवा घरी नाही, पूर्ण महिन्याचा पूर्ण महिन्याचा खाऊ.
एकदाच घरी नेशील. हे काय भूक लागली का बाला तुला बघून? विशाल मागत थांबलाय काय? तर तुम्हाला सांगता मी का बाबा आतमध्ये गेलो पण सहाशे रुपये आठशे रुपये तुम्हाला सांगतो, इथं सहाशे ना आठशे रुपये इथं खपवले तर घरी लोणावल्याच्या चिक्या कोण नेल? घरी वा वाट बघतात ना, मग आईला वाट बघतात.
परसाद घ्यायला पण पैसा नाही वाचणार.
आमचा बजेट घसरला.
घसरला डायरेक्ट पिसरला. त्यात पण एक तास, एक तासात काय होणार आहे? कुरकुरा घेऊ कुरकुरा.
तो खात बसू पंधरा मिनिटं.
हा पण एक दिवस नक्की शंभर टक्के येणार आपण.
ए पण ते कुरकुऱ्यासाठी पण दोनशे द्यायला लागतील भाई.
हो ते कुर हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे मारणार, हे बघ. तुझ्या त्याच्या त्याच्या मारायला गेलं पहिल्यांदा तुझ्या बसली.
नाही नाही बरोबर आहे, बाबाला मारताना सैन्य
अरे लय लय पहिल्या मी स्वतःच सांगितलं त्याला, पण त्याच्या मारायला गेलो ह्याच्या बसली, मी काय करू?
बाबा आता गेम आहे मोठी.
बाबा बेकार काम चालू आहे, पला पला बेकार. मित्रांनो फायनली आपण आईच्या माहेरगावी आलोय, काल भैरवनाथ देवस्थान. बाबा दिन्याला लय बेकार मारलाय. का रे काय
झाला ते झाला, मजा बघायला भेटल्या तिकडं.
जाऊ दे मग. अहो ते मारामारी चालू होती ना पोरांची. हा चलो बाबाजी भगत जय उदो उदो जय. तर चला मित्रांनो, पाच मिनिटात आपण एकविरेला पोहोचू, कारण की इथूनच देऊळ दिसतोय. सध्या बाहेर जरा पब्लिक होती लय. अरे बाबा आलास?
कसा काय बरं वाटतं तुमचा ब्लॉग बघून आम्हाला. मस्त ब्लॉग बनवता तुम्ही.
अरे बाबा thank you thank you.
तुमचे चॅनलचं नाव नाही माहित पण मला.
अरे बाबा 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 बेइज्जत केला तुम्ही मला, जाऊ दे आता, जाऊ दे.
काय करायचं अरे खरंच ना माहिती सांगा ना तुम्ही. आ, म्हणजे तुमचे
ब्लॉग ब्लॉग बघतो पण ना तुला चॅनल नाही माहित का?
अरे आता बघितला ना तुम्ही ब्लॉगिंग करता.
हा भाऊ खाऊ ये, पाचशे रुपये दे फक्त येताना. पाचशे दे, पैसे खपल्यात, चिक्या घ्यायच्यात घरच्या, चिक्या मागितल्यात. खरे येत नाही का?
फायनली गाईज पोचलोय आम्ही. तर पालखी पण जस्ट पोचले ना, पालखीच्या मागे पण आम्हीच होतो. तर मित्रांनो चार दिवसाचा प्रवास करून आता आपले मित्र आलेले आहेत. बाबा आले आल्या आल्या पहिले बिलगल्यात जेवाला. पहिले जेवू दे खाऊ दे त्यांना चायनीज बिनीज, मग नंतर पुढची बाता करू, कारण की आता तिकडून पालखी पण निघले वरती जायला डोंगरावर. तर बघू आता आपण कसा एन्जॉय करतो कसा नाही, तर बघण्यासाठी आपल्या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहतो. तर मित्रांनो जस्ट आपली पालखी निघलेली आहे. थांबा, इथं मारतात लोक. तर मित्रांनो फायनली पायथ्याशी पोहोचलोय. आता आतमध्ये जाऊन दर्शन घेतो पहिले. तो बघा मित्रांनो काय दर्शन, Dipesh Warke या युट्यूब चॅनलवर. जस्ट मित्रांनो पालखी आतमध्ये गेले नाही. हे बघा ही सर्व पब्लिक, कारण की दोन पालख्या आल्या, एक एक पडघ्याची एक खोपोलीची कर्जतची, दोघांपैकी एक किंग मेकर आहेत किती, आमच्या दोन साहेबांची त्यांना भीती. आहा. तर मित्रांनो चला आता चाललोय वरती पालखी घेऊन डोंगरावर. चलो उदो उदो. हो हो. एकविरा माते की आये आये काय गे? हा चला मग. आय माऊलीचा माझ्या एकविरायचा. मित्रांनो आता आले आपण मध्यांतर श्री एकविरा आई प्रसन्न. आपल्या सोबतीला आहे प्रणय आणि कवडे.
आता आम्ही दर्शन घेतो आणि पुढील वाटचालीसाठी आम्हाला शुभेच्छा द्या.
ए शुभेच्छा द्या. तर चला
शुभेच्छा अशा द्या का आम्हाला एक माणूस भेटला नाही पाहिजे. मग आपला माणूस कुठे मारला नाही मला.
हो हो आपल्या समोर आहे समीर. हो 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 सूरज पवार.
धाव धाव आली आली.
तर आपल्या सूरजचा जेव्हा येईल तेव्हा नवस असतो, जेव्हा पण कवा येईन आईच्या भेटीला तेव्हा डोप्यांवर चढून येईन. सम्या सम्या तू आवरा मागले का? रंगपंचमी रंगपंचमी का बापांनी हिवाळ्यात ठेवले का आपल्या?
विशाल घातल्या शिवाय तुला. शी आकाश, आकाश, अरे तुझा पप्पा आला, थंडा घे ना, पैसे प्या, पैसे घे ना थंडा प्यायला. हा नाही ना, पप्पा आहे ना तुझा पुढं. अरे अक्का, अक्का तू त्याचा टेन्शन आलाय, तू अक्का देणार नाही मला माहिती आहे, म्हणून सांगतो. चलो आयलो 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 आयलो. जय जय आयलो. तर मित्रांनो फायनली आलोय आई माऊलीच्या भेटीला. चार दिवसाचा प्रवास एकदम सफल झालेला आहे. एकविरा माते की आय आई माऊलीचा जय. तर मित्रांनो आल्या आल्या पहिले रांगेला लागलोय, कारण पहिले दर्शन घेऊ दे, कारण की चार दिवसाचा प्रवास एकदम सफल झालेला आहे आमचा. विशाल कसा आहे चार दिवसाचा प्रवास? आई माऊलीचा, माझ्या एकविरायचा. I I I I I I I I Ekvira माते की, एकविरा माते की जय. उदो उदो. तर गाईज आता फायनली आपला काही मिनिटांमध्ये एकविरा आईचं दर्शन होईल. फायनली मित्रांनो दर्शन झाला. चार दिवसाचा प्रवास एकदम. तर गाईज बघितला झाला ना आपला चार दिवसाचा प्रवास एकदम सक्सेस झाला आपला दर्शन. आता मित्रांनो मस्त चांगले चांगले फोटो काढायचा ना, घरात जावाचा नाही. कला तर आजची वस्ती आहे ना, ऑर्केस्ट्रा आहे ना, आजय गायकवाड आहे गाणी गावाला. तर आपल्या व्लॉग मध्ये जरा कंटिन्यू राहा. इथं खड्डा आहे ह्यो बघा. तर मित्रांनो फायनली फोटोशूट पण झाला. तर आपल्या समोर आहे सूरज. सूरज पण चढलेला आहे वरती आई माऊलीच्या डोंगरावर. फायनली आलाय. जीवाचं खेळ खेळतावा आम्ही. चार दिवसाचा प्रवास आहे सुखरूप झाला. चार दिवसाचा प्रवास आहे सुखरूप झाला. काय चुकला असेल तर माफ कर या भोल्या भक्ताला. पुढच्या वर्षी परत येईन मी आई तुझ्या कारले डोंगराला. बोला आई माऊलीचा.
तर चलो गाईज, आता चाललो आम्ही खाली. तर मित्रांनो बाय. आता सूर्य बघा कसा आहे संध्याकाळचा, मस्त एकदम कडक. आता टाटा टाटा बाय बाय, जय एकविरा. भेटू आपण पुढच्या फेरीला. हा चलो वाघले वाघ, अंडी पण फुटतील ना भांडी पण फुटतील. तर चलो एक नंबर बाबा, जय. तर गाईज आज आपली जेवणाची सोय डायरेक्ट थाली बसून आहे. व्हेज थाली, डाल, मटर पनीर ना आपल्या जोडीला खायला बसल्या पण ना आपली गँग पलटन. चलो गाइस अभी खाना खाते फिर बाद में मिलते.
बायांना कवरी भूक लागले बघ, बायांना जेवायला वाट. अग सहाजनी माझ्या बाया भूक ग, सहाजनी माझ्या बाया भूक ग, सहाजनी माझ्या बाया भूक ग. बाया कोलनी बाया मालनी पाहुण्या आईल्या. डायरेक्ट घ्या का डायरेक्ट. स्वयंपाक करू नमा जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, स्वयंपाक करू नमा जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला भक्ताना वाहत गबाया, जेवाला भक्ताना वाहत ग. हे सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ, बायाना जेवाला वाट. अग सहाजनी माझ्या बाया भूक ग, सहाजनी माझ्या बाया भूक ग. हे सहाजनी माझ्या बाया भुकल्या ग, सहाजनी माझ्या बाया भुकल्या ग.
पिंजरा ला ला पिंजरा ला पिंजरा आला ना, आम्ही सगळे बंद झालो.
आणि आता आम्ही चाललो झोपायला. आम्ही सर्व आता चाललो झोपायला, तुम्ही झोपून घ्या.
तुम्ही पण झोपा. हा, तुम्ही पण झोपा गाईज. तर आजचा आपला पाचवा दिवस कसा झाला नक्कीच सांगा. तर लव you, Tada.